colors मराठीवरील bigg boss marathi season पाच मध्ये सध्या अनेक ट्विस्ट येत आहेत. घरातील सगळेच ग्रुप्स आता फुटले आहेत आणि त्यातच या आठवड्यात झालेल्या नॉमिनेशनमुळेही सगळ्यांनाच धक्का बसलाय. या आठवड्यात बिग बॉसनं घरातील सदस्यांवर सोपवलेल्या नॉमिनेशन कार्यामध्ये सदस्यांना जोडीनं नॉमिनेट करायचं होतं. यावेळी अभिजित सावंत, वर्षा उसगावकर, निकी तांबोळी आणि अंकिता वालावलकर हे सदस्य या आठवड्यासाठी नॉमिनेट झाले. पण बिग बॉसच्या टीमनं वोटिंग लाईन्स बंद ठेवल्यामुळे यावेळी कुणीच एलिमिनेट होणार नाही का, किंवा बिग बॉस स्वतःहून कोणत्या सदस्याला काढणार का, असे अनेक प्रश्न आता प्रेक्षकांना पडलेत. पण त्याविषयी महत्वाची अपडेट आता समोर आली आहे. बिग बॉस मराठी इरा या पेजनं दिलेल्या वृत्तानुसार हा नॉमिनेशन टास्क बिग बॉसनं खास पंढरीनाथ कांबळे आणि घनश्याम दरवडे यांना नॉमिनेट करण्यासाठी केला होता. पण त्याऐवजी सदस्यांनी अभिजित, वर्षा, अंकिता आणि निक्की यांनाच नॉमिनेट केलंय. हे चौघंही बिग बॉस मधील सगळ्यांचे जास्त लोकप्रिय असलेले आणि उत्तम गेम खेळणारे प्लेयर आहेत. त्यामुळे त्यांना सध्या घराबाहेर न काढण्याचा बिग बॉसचा विचार आहे आणि म्हणूनच बिग बॉसने वोटिंग लाईन्स बंद ठेवण्याचा निर्णय घेतलाय असं या पेजने म्हटलंय. दरम्यान अंकितानं डीपी दादांना विनाकारण नॉमिनेट केल्यामुळं अनेक जण तिच्यावर भडकलेत. धनंजय यांच्या पत्नी आणि आई तसेच अभिनेत्री सोनाली पाटीलनेही अंकितावर संताप व्यक्त केलाय. काही दिवसांपूर्वीच अंकितानं डीपी यांना राखी बांधली होती आणि त्यानंतर डीपी यांच्या बायको आणि आईनं एक व्हिडिओ सुद्धा पोस्ट केला होता आणि अंकिता आणि त्यांच्या नात्याचं कौतुकही केलं होतं. मात्र आता अंकितानं डीपी दादांनाच नॉमिनेट केलंय आणि ही गोष्ट काही त्यांच्या घरच्यांना पटलेली दिसत नाहीये, त्यामुळे तिच्यावर संताप व्यक्त केला जातोय. अंकितापर्यंत बिग बॉस ही गोष्ट पोहोचवतील का हे पाहणं सुद्धा आता महत्वाचं ठरणार आहे. बिग बॉसच्या घरात आता नवा ट्विस्ट काय येणार, घरात आता राडा कोण घालणार हे पाहणं सुद्धा तितकंच महत्वाचं असेल. आणि हे सगळं जाणून घेण्यासाठी रोज रात्री नऊ वाजता बिग बॉस मराठीचा पाचवा सीझन पाहायला चुकवू नका. आणि तुमचा आवडता स्पर्धक कोण आहे ते या व्हिडिओ खाली नक्की लिहून कळवा.
होय ग कल्याणी, काल जान्हवी धनंजयला सेफ केली. ती काय म्हणाली सेफ करताना धनंजयला?
हेच की की ह्यांचा खेळ आहे. सेव्ह करताना म्हणाले की दिवसभर आमचं डिस्कशन झालंय, गेम प्लॅन बद्दल आम्ही डिस्कस करतोय सकाळपासून, पण ते डिस्कशन कुठे दाखवलंच नाही मम्मी. पण मला पण हे पटलं नाही की अंकिता ताईनं नॉमिनेट केली. तुम्हाला पटलं?
मला तर अजिबात पटलं नाही अंकितांना. खरं ती वैभवमुळं धनंजयला आपल्या हे केली, नॉमिनेट केली.
बाय डिफॉल्ट झालं असं म्हणतायत त्या, त्यांचा गेम सुधारावा असं म्हणतायत त्या, पण हे काय कारण मला पटलेलं नाहीये.
हां, मला तर मला तर अजिबात पटलं नाही. आणि जनतेला कसं का काय वाटलं हे जनतेनं सांगावं असं माझं म्हणणं. आणि ज्या वेळेला धनंजय आमचा बोलतोय तर धनंजय आमचा बोलतोय, गेम हे करून सांगतोय, कसं खेळायचं काय करायचं हे सांगतोय ना, तेव्हा का नाही ते फोकस ह्याचं असतंय त्याच्यावर करतच नाही, त्याला दाखवतच नाही.
हम्म. दाखवत
काय भानगड तर आज ते कुठलं ते आणि हा आणखी ते दाखवतात आणि इथं बिग बॉसच्या घरात का दाखवत नाही?
अनसीन अनदेखामध्ये दाखवले जात आहेत, दाखवत नाहीत. एक चांगला एंटरटेनर म्हणून पुढे गेलेत ते आणि त्यांचं एंटरटेनमेंट आहे, फुल एंटरटेनमेंट आहे जे तुम्ही अनसीन अनदेखामध्ये दाखवताय, पण या एक तासाच्या एपिसोडमध्ये ते हसवलेले पॉइंट्स का दाखवत नाहीये असा पण विषय आहे.
बोलल्याला पण दाखवतच नाही, ते बोलत असतोय दिवसभर काहीतरी बोलतच असतोय, हसवत असतोय, हे करत असतोय, तर ते बिग बॉसने दाखवायला पाहिजे असं आमचं म्हणणं आहे.
हा बरोबर, बोल दाखवायला हे मुद्दे लक्षात घेतले पाहिजेत हो.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.